तळोजा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10:45 ते 11च्या दरम्यान सेक्टर 10 तळोजा फेज 1 येथील अपना ज्वेलर्स या ठिकाणी आरोपी हा एक गिराईक म्हणून गेला व फिर्यादी जे दुकान मालक आहेत त्याच्याकडून कानातील दोन बाळी सोन्याच्या व सोन्याचं ब्रेसलेट हे घेतलं व स्वतः ते हातात घातलं व कानात बाळ्या घातल्या आणि दुकानदाराचं जे फिर्यादी आहेत त्यांचं दुर्लक्ष झालेलं पाहून दुकानातून त्यांनी पळ काढला व टू व्हीलरवर तो तिथून पळून गेलेला आहे. त्यानंतर सदर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर दिनांक 17/4/2025 रोजी तळोजा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार PN Karde, Bhoir major, Dumre Patil, Pathan major यांनी अथक प्रयत्न करून CCTV footage व गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने या आरोपीचा शोध लावलेला आहे. आरोपीला सदर गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्याने हे जे गेलेला मुद्देमाल आहे, सोन्याचे ब्रेसलेट व सोन्याच्या कानातल्या बाळ्या ह्या काढून दिलेल्या आहेत. आरोपीला त्यानंतर अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केलं 17 तारखेला. माननीय न्यायालयाने त्याला 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे.